डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर, एकनाथ दादा पाटील कंदूर आणि सौभाग्यवती उर्मिलाताई पाटील यांचा राजा.
गाड्या जुडल्या, गाड्या जुडल्या. आजच्या मैदानातला सेमी फायनल चार बोथोय, पाच पळतोय.
पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण
पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र. अलीकडे हरण्या आणि रायफल, पलीकडे नंद्या आणि सोन्या लढत झाले.
काटा किर्राशी लढत झाली. कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल? निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पाडावर यांना या ठिकाणी एक हजारचा इनाम ऑनलाईन आहे आणि समाधान करताना पाचशे मनपूर्वक धन्यवाद. आणि आताच्या सेमीचा निकाल,
Semi फायनल पाचचा निकाल हा पेंडिंग आहे. हा बी निकाल शेवट दिला जाणार आहे. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. अलीकडे डोरलीकरांचा हरण्या आणि त्याच्या पलीकडं आणि वाईकरांचा नंद्या, दोघात लढत झाली काटाकी.
Semi फायनल पाचचा निकाल. याही सेमीमध्ये पंचांना या ठिकाणी थर्ड अंपायरची मदत घ्यावी लागली, म्हणजे व्हिडिओ शूटिंगची मदत घ्यावी लागली. याचाच अर्थ आहे काटाकिर्रशी लढत झाली. त्या सेमीचा निकाल आहे. पंचांनी या ठिकाणी पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिला आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक दोन वरून आलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या आणि आरोही पंकज घारगे शिरसवडी यांची रायफल. आणि तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न पांडेकरांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या, या दोन गाड्यांना सामना निकाल.